तर हॅलो फ्रेंड्स, मी आजपासून माझ्या new journeyची सुरुवात करत आहे. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. इथून मी माझ्या जर्नीची सुरुवात करत आहे. पहिल्यांदाच मी कॅमेरासमोर येणार आहे. सकाळी उठल्यानंतर फ्रेश होऊन माझं सर्वात आधीचं काम आहे मुलांसाठी नाश्ता बनवणे. आज मी बनवला आहे मुलांसाठी नाश्ता, पास्ता बनवत आहे इकडे. साध्याच पद्धतीने बनवते मी, कांदा वगैरे, टोमॅटो, केचप आणि थोडासा पास्ता मसाला आपला रेडीमेड भेटतो, तो यूज करून मी इथे बनवत आहे. माझ्या मो छोटा मुलगा आहे हा, त्याला मी रेडी केलेला आहे, म्हणजे आंघोळ वगैरे घातली आहे त्याला मी, टॉवेल लावून थोडा तो माझ्याशी गप्पा मारत आहे. खूप खोडसळ आहे, खूप खोडसळ, मस्ती इतकी करतो ना की बस रे बस. तो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा असं सांगतोय व्हिडिओमध्ये. खूप मस्ती करतो, खूप. दिवस कसा जातो याच्यासोबत कळत नाही. सगळं झाल्यानंतर आता मी ऑफिसकडे निघाले. तुम्हीच ठरवा गाईस की माझं ऑफिस आणि घर ह्याच्यामधला डिस्टन्स किती आहे. नशिबाने जॉब लागतो असा, नशिबाने. ही आमच्या इकडे रस्त्यामध्ये पडलेली बिल्डिंग आहे ती. आणि खूप खूप नशीब असतं असा जॉब लागायला. पाच मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर माझा जॉब आहे. इथे गाडी आलेली आहे, म्हणजे आम्ही ब्रिटानियाच्या कंपनीमध्ये आहे मी. हे आमचे काका आहेत. काकांना मी हाय करायला सांगते, हाय करतायत काका, <laughs> हाय करतायत काका मला. आणि आता इथे मी आतमध्ये आमचं कॅबिन आहे, हे समोर आहे ते सरांचं कॅबिन, हे किचन आहे, तिथे चहा वगैरे बनतो. हे सर सरांचं क कॅबिन आहे. इकडे वॉशरूम आहे, इथे मी चप्पल काढते माझी. हे आमचं ऑफिस आहे. इथे आलेत आमचे सेल्स. ते नऊ वाजेपर्यंत मी इथे वर्किंग असते. नऊ वाजलेत, दिवस कसा जातो कळत नाही. आता मी घरची तयारी करते. घरी आले मी, जस्ट बॅग ठेवायची, फ्रेश व्हायचं आणि पुन्हा कामाला लागायचं. पुन्हा काम म्हणजे तेच रात्रीचा स्वयंपाक, जेवण वगैरे. इथे माझा मोठा मुलगा मला चिकन धुवून मदत करतोय कामात थोडीशी. आजचा बेत आमचा आहे चिकन पुलाव बनवायचा. मला ना वन पॉट रेसिपी खूप आवडते, म्हणजे डाळ, भात, भाजी, चपाती हे सगळं करण्यापेक्षा काहीतरी एक करायचं. म्हणजे कसं वर्किंग वुमन असल्यामुळे घरी येऊन त्राणच राहत नाही, म्हणून लवकरात लवकर काहीतरी बनवायचं. इथे आपलं जेवण झाले.